मित्रांनो, घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपये निर्वाह भत्ता मिळणार आहे. त्यामध्ये pradhanmantri aawas Yojana gramin दोन हजार चोवीस अंतर्गत ही यो महाराष्ट्राची योजना निघालेली आहे. त्यामध्ये हे एक लाख पासष्ट हजार रुपये भत्ता कसा मिळणार आहे, त्यामध्ये काही टप्पे आहेत, ते तुम्हाला टप्पे सांगतो. तर प्रधानमंत्री बाधित स्थलांतरित कुटुंबाला दरमहा एक एक वर्षासाठी तीन हजार रुपये, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या कुटुंबाला अतिरिक्त पन्नास हजार रुपये भत्ता आणि वाहतूक भत्ता बघूया. प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंबाला pradhanmantri aawas Yojana gramin दोन हजार चोवीससाठी वाहतूक खर्चासाठी पन्नास हजार रुपये भत्ता दिला जाणार आहे वाहतुकीचा. आणि पशुधन, त्यामध्ये दुसरा टप्पा आहे पशुधन असणाऱ्या किंवा त्या ज्याच्याकडे पशुधन आहे किंवा छोट्या दुकानदारांना द्यावयाची आर्थिक मदत भेटणार आहे या प्रधानमंत्री आवास योजनामध्ये. तर गोठा किंवा छोटे दुकान असणाऱ्या कुटुंबाला एकेवेळी आर्थिक मदत म्हणून पंचवीस हजार रुपये वाहतूक भत्ता भेटणार आहे. आणि नंबर चार आहे कारागीर किंवा छोटे व्यापारी यांना एक वेळचे अनुदान पन्नास हजार रुपये वाहतूक भत्ता म्हणून भेटला जाणार आहे. त्यामध्ये पुनर्स्थापना भत्त्याचा एक मुख्य गट आहे, तो बघूया. घर बसल्या घर बदलल्यानंतर एक वेळचे पुनर्स्थापना भत्ता पन्नास हजार रुपये हा देखील भेटणार आहे. आणि पुनर्स्थापना भत्तेमध्ये ही दर्शवण्यात आलेली रक्कम तसेच नागरिक सुविधांवर अपेक्षित एकूण खर्च व त्या व्यतिरिक्त त्यावर पंचवीस टक्के वाढीव रक्कम याप्रमाणे आर्थिक पॅकेज म्हणून देण्यास मान्यता दिलेली आहे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये. तर त्याच्यामध्ये तिसरा टप्पा जो आहे तो बघूया. घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपये मिळणार आहे. ज्या बाधित गाव गावठाणासाठी नवीन गावठाण विकसित झालेले असेल परंतु प्रकल्पग्रस्त स्थलांतरित झालेले नाही, अशा प्रकरणी जे प्रकल्पग्रस्त आर्थिक पॅके पॅकेज घेतील त्यांसाठी तयार करण्यात आलेला भूकंप भूखंड लिलाव करून त्यामधील उत्पन्न प्रकल्पाच्या संस्थेला म्हणजे ज्यांनी प्रकल्पासाठी खर्च केले केला असेल परत करण्यात येईल. पेढी बॅरेज म मध्यम प्रकल्प उपसा सिंचन यालाच म्हणतात योजना या प्रकल्पाअंतर्गत बाधित होणाऱ्या मोजा रो रोहनखेड व मोजा पूर्व तापूर तालुका जिल्हा अमरावती या गावातील तसेच काथेरी लघुपाट बंधारे योजना तालुका महाड जिल्हा रायगड या प्रकल्पाअंतर्गत बाधित होणाऱ्या शिरगाव येथील प्रकल्पा बाधित कुटुंबांना विशेष बाब आर्थिक पॅकेज म्हणून मंजुरी देण्यात आलेली आहे. या दोन्ही प्रकल्पांना आर्थिक पॅकेजसाठी आवश्यक रकमेची परिगणना करणे, निधी उपलब्ध करणे आणि अंमलबजावणी करणे या बाबी प्रकल्प यंत्रणा जलसं संपदा विभाग यांनी कर यांनी करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही आहे pradhanmantri aawas Yojana gramin दोन हजार चोवीस अंतर्गत अशा प्रकारे तुम्हाला हा एक लाख पासष्ट हजार रुपये निर्वाह भत्ता अशा अनेक घटकांद्वारे तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, वाहतूक भत्ताचे काही विशेष बाबी आहेत, पुनर्स्थापना भत्ता आणि तिसरा आहे घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपये भत्ता, असे तीन मुख्य उद्देश आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.